तर मित्रांनो, Chindhran गावामध्ये आज आमरण उपोषणाला सुरुवात झालेली आहे आणि आजचा पाचवा दिवस. तर येथे उपोषणकर्त्यांच्या महिला आहेत आणि आता त्यांना मी विचारतोय. नमस्कार,
नमस्कार.
आजचा उपोषणाचा कितवा दिवस आहे?
आजचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि आज पाच दिवस होऊन सुद्धा शासनाचे कोणते अधिकारी किंवा नेता इथे बघायला सुद्धा आले नाहीयेत,
ठीक आहे, तर अजूनपर्यंत कोणताही शासकीय अधिकारी आणि नेता इथे आलेला नाही आहे.
आल्याच नाहीये.
तर आपण तुम्ही अजूनपर्यंत अशा शांत का बसलेला आहेत?
ते म्हणजे उपोषणाला बसलेले लोक आहेत, त्यांचं उपोषण आम्हाला ज्या मागण्या आहेत त्या आमच्या नीट पूर्ण व्हाव्यात यासाठी आम्ही शांततेने बसलेलो आहेत. आता आम्हाला पण आवाज उठवता येतोय, पण आम्ही सध्या शांततेने का बसलो तर आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी आम्ही शांततेने बसलो होतो यासाठी.
तर आता पाचवा दिवस आणि सहाव्या दिवशी जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर तुमच्या काय प्रतिक्रिया असणार?
सहाव्या दिवशी जर आम- नाहीच आमच्या मागण्या पूर्ण झाल्या तर आमच्या गावाशेजारी एक नदी आहे, त्या नदीत जाऊन आम्ही जलसमाधी घ्यायचा आमचा विचार चालू आहे सगळ्या महिलांचा. आहे का नाही सगळ्या महिलांचा?
तर अजून महिलांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार मित्रांनो, आज आमच्या गावातील पाचवा दिवस झालेला आहे, सहावा दिवस निघाला तरी कुठले शासनाचे किंवा अधिकारी आमच्या गावात आलेले नाही. का आले नाही? का आमच्या हक्काची जमीन आहे का तुमची जमीन आम्ही मागत नाही. हा, आमच्या हक्काच्या जमिनीसाठी आम्हाला आंदोलन करायची वेळ आली. तुम्ही एकदा तरी उपोषणाला बसून बघा काय कंडिशन असते, काय असते ती. ज्याला उपोषणाला बसायचं वेळ येते त्यालाच कळते उपोषण म्हणून काय असते ते. जेव्हा तुम्ही Chindhran गावात बा-, आजूबाजूची सर्व लोक येऊन गेली, पण शासनाने कधी यायचं? हा, काय परिस्थिती काय खम-, गंभीर झाल्यावर यायचं तरी तरी यायचं काय अजून दिस-, दिसत नाही. हा, याच्या पुढे काय करू ते तुम्ही बघून घ्या. हा, स-, सर्व महिला बोलून आम्ही एक निश्चय केलेला आहे का आमच्या शेजारी नदी आहे, नदीमध्ये जलसमाधी घेऊ. मग तेव्हा तुम्ही बघायला या काय करणार आहेत त्या महिला, तेव्हा तुम्हाला समजेल.
तर ताई, तुम्ही काय बोलू शकता?
प्रत्येक मंत्र्यापर्यंत, प्रत्येक अ, राज्याच्या याच्यापर्यंत हे लेटर गेलेले आहेत. पण तुम्ही विमानतळावर उद्घाटनाला येऊ शकता, मग आमच्या इथं Chindhran गावात उपोषण चालू आहे, तिथं तुम्ही येऊ शकत नाही का? आमचे पुरुष पाच दिवस झाले त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाही. तुम्ही तिथे येऊन त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायला पाहिजे. आमच्या काय मागण्या आहेत त्या तुम्ही पूर्ण करायला पाहिजे.
तर मित्रांनो, उपोषणकर्त्यामधून आपण ताईंना विचारूया. ताई नमस्कार, आपलं कोण बसलेलं आहे उपोषणाला?
नमस्कार. माझे मिस्टर बसलेले आहेत उपोषणाला. आज त्यांना उपोषणाला बसलेले पाच दिवस झाले आणि त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाही, काहीच नाही. आणि बाहेरची लोकं काही सांगतात का जी उपोषणाला बसलेली आहेत ती खाऊन इथे बसतात. त्यांना बरं येऊन इथे बघा की त्यांची काय परिस्थिती आहे आज ती. त्यांना बाथरूमला जाण्यासाठी सुद्धा माणसा म्हणजे दुसऱ्या माणसाची मदत घ्यावी लागते. आणि वावजावरून डॉक्टर येतात चेक करायला, ते का वेड आहेत का?
तर नमस्कार वहिनी, आत्ताच ताईने सांगितलं की उपोषणकर्ते इथे खातात पितात, तर त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला सांगा.
नमस्कार. आता जे उपोषणाला बसले ते आता पाच दिवस झालेत, अजून त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाही. आणि काय काय लोक आता असे बोलतात ते खातात आणि पितायत, तर तुम्हाला एवढं वाटतंय ना, तुम्ही येऊन बघा ना ते खातायत का पितायत ते. तर असं विचार करून बोला, नाही जाण्याचं नाही तर मनाची तरी लाज बाळगावून दोन दगडे पाय ठेवू नका, तोंडाशी तुम्हीच पडाल, आमचं काहीच होणार नाहीये.